तर गाईज, आम्हाला आम्हाला साप दिसला. हे कसं साप पळतोय बघ. तर सो गाईज, तुम्ही बघू शकता की माझ्या पाठीमागची भीत कसली आहे, तर कसली नाही, ही आहे तर पवनचक्कीची भीत आहे. तर कारण की मी पवनचक्कीच्या एकदम जवळ उभं राहिलो, कारण की ही पवनचक्कीची भीत आहे. बघू शकता तुम्ही, कारण की हे बघा वर पवनचक्की आहे. तर मित्रांनो, परत एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे मिस्टर एजे म्हणून. तर मित्रांनो, मी आलो आपल्या रवी भाऊच्या गावाला, तर जेणेकरून मी आलो तो जंगलात फिरायला. आणि बघू शकता तुम्ही की गाव तर खूप भारी असते खेडेगावातलं. तसा की नजारा मस्त भारी आहे, कारण की मी एक तर ॲक्च्युली जंगलामध्ये राहिले. आणि बघू शकता तुम्ही नजारा मस्त माहोल आहे. तर सगळं जंगल आहे गाईज. तर भावांनो, संडे तर असंच आम्ही फिरत फिरत आलतो रवीच्या गावासाठी. तो थांबलाय गाडी घेऊन तिकडं. तर मी सोच बघू शकतो थांबलाय तिथं तो गाईज. आणि अशा गवतातून चालायचं आपल्याला, आपल्याला सवय आहे तशी, तशी काही टेन्शन नाही आहे. गवतातून चला, कुठून चला. आणि पाठीमागचा डोंगर तर बघू शकता तुम्ही कसा उंच आहे. तर आई गं. तसंच आता एक असाच ब्लॉग बनवू आपण लय दिवसांनी. ऐ. हा, वन्स मोर, वन्स मोर. अरे होते होते, कर कर कर.
नाही नाही नाही, फाट राहिली, माही फाट राहिली
अरे होते रे, फाट राहील.
भाई. दीडशे सीसी आहे इथं, शंभर सीसी का पळवायची माही वाट लागत नाही.
हा कर ना मस्ती. अरे नाही होत तुला. सो गाईज, आम्हाला साप दिसलाय. तर गाईज, आम्हाला आम्हाला साप दिसलाय. कसं साप पळतोय बघ यार, लय संकट गेलं रे.
त्यामुळे माझी टोपी नेमकी इथंच पडली होती.
गेल
कुठे गेला रे?
ती गेला पार दिल्ली मुंबईला.
काय चमकत होता आईला.
<laughs> हा ना.
म्हणलं आता जाती वाटतं गाडी त्याच्यावरून, नशीब साईडला गेला ते.
तर काहीच आम्ही येतो धरस नाही, एवढा स्पीड नेत होतो ना, साप दिसला अचानक आणि नेमकं भाऊची टोपी पडली आणि टायमिंगला इथंच पडली टोपी.
सापा.
<laughs> तर मित्रांनो आम्ही चाललोय आता जिथे रस्ता संपत तिथे डायरेक्ट आम्ही चाललोय तिथं, कारण की पवन चक्क्या बघायला चाललोय आम्ही. पवन चक्क्या काय माहित नाही, भेटत नाही. आणि तसंच आम्ही चाललोय आम्ही टू व्हीलर. आणि रस्ता बघू शकता मी, खतरनाक किती रस्ता आहे. आणि पाठीमागचा पण रस्ता बघा कसा आहे. आणि चारी साईडला आणि चारी साईडला आपला डोंगर डोंगर दिसते. पण रस्ता बघा तुम्ही कसा आहे. तर तर गाईज या रस्त्यामध्ये फक्त मी आणि माझा मित्र रवी पण आम्ही दोघ जण ट्रॅव्हल करतोय. त्याच्यामुळे रस्ता डेंजर आहे, पण गावातला आहे, टेन्शन नाही त्याच्यामुळे आपल्याला. तर गाईज हा रस्ता नाही का पवन चक्कीला भेटतो डायरेक्ट वरच्या डोंगरावर, म्हणजे खालून कम से कम खूप उंच. कारण की आम्ही ऍक्च्युली आम्ही आलोय पवन चक्क्यावर. बघू शकता तुम्ही पवन चक्की, एक पवन चक्की लागली आपल्याला. अशा बऱ्याच बाकी पवन चक्की आहेत. आणि खालचा पण नजारा तुम्ही बघू शकता, खालच्या दिशेने गाव बसलंय. तर आम्ही टू व्हीलरवर तर आम्ही टू व्हीलरवर पवन चक्कीच्या रस्त्याने वर चाललोय. रस्ता तर चांगला आहे, वर चढलोय, बघू आता काय आहे. तर फायनली एक पवनचक्की दिसलेली आहे. पवनचक्की पवनचक्की पवनचक्की. कसा आहे रस्ता खतरनाक. आणि खालच्या साईडला गाव आहे, गाव. आणि आपण चाललोय पवनचक्कीच्या रस्त्याने. तर आमचा माझ्यासोबत हायवे ड्रायव्हर, हायवे ड्रायव्हर बघू शकता तुम्ही.
हो काहीच बघा, म्हणजे आम्ही ऍक्च्युली त्या डोंगरापासून खालून तर वर आलो असं चलत. आणि ना हा किती डोंगर पार केला आम्ही. पण खरंच वरचं वातावरण एक नंबर आहे. आता दुपारचे वाजले दोन, तरी पण थंडी वाजतीये आम्हाला. पण काय नाही, वातावरण भारी आहे, थंडी तर वाजणारच आहे तसं पण. तर आम्ही फक्त आलोय असं सहज राऊंड मारण्यासाठी आणि तसंच फिरून जावं. तुम्ही आनंद घ्या फक्त, आनंद घेतोय आनंद. माहिती काय, रस्ता का डांबरेचा नाही, लोकल रस्ता आहे. त्यामुळे आपलं चला ते दोन ते दोन ते दोन ते. तर आपला पवनचक्की एक तर दिसली समोर आहे, बघा तुम्ही पण. आणि खाली पण बघा, आम्ही आम्ही किती उंच डोंगरावर आलोय. बघू शकता तुम्ही डोंगर किती उंच आहे तर. हो, खरंच खूप भारी आहे. असं फिरायला तर आयुष्यात कमीच भेटते आपल्याला. पवनचक्की बघा गाईस, बघा आहे. आणि आलो एकदम वरती टेकाला.
तुम्ही बघू शकता.
तो गाइस हम आ चुके हैं अपने एकदम ऊपर टेकाला और हम देख सकते हैं टेके के ऊपर तो हमको कुछ ऐसा मिलने को देखता है. हम जा रहे हैं, देखने को मिल रहा है, हमको मिलने को नहीं देखता है.
देखने को देखने को मिलता है, मिलने को देखता नहीं,
तो हमारा हाईवे ड्राइवर हमसे बात कर रहा है, तो हम वही रिपीट करके आपको बता रहा है. तर भावांनो खाली बघू शकता तुम्ही, आम्ही एवढा डोंगर चढून पार तर इथून आपल्या पवनचक्की बघू शकता, ते एकदम जवळ आहे पवनचक्कीच्या. काही आम्ही ज्या रस्त्याने आलोय ना तो रस्ता दाखवतो त्या बघा, आम्ही इथून असं वर आलोय आणि हे खालचा रस्ता दिसतोय का तो, त्या रस्त्याने आम्ही वर आलोय. आणि फायनली आम्हाला ही पवनचक्की लागते, जशी की अशी वर जाते पवनचक्की. अरे हो, खूप खतरनाक सांगितलं पवनचक्की आहे. पण खाली पण जे डोंगर दिसतं का समोरचा, त्या डोंगरापासून आम्ही आलोय आणि खरंच खतरनाक माहोल आहे.
कारण की पवनचक्क्याचा असा भाग असू शकतोय. हे कुठून रस्ता आहे का खाली जायला? नाही ना? खरंच. तर गाईज हा डोंगर माझा येतो ना, तर या डोंगर साईडला खाली तर गाव नाही, हा पूर्ण कोकण पट्टा लागतोय.
कोकण पट्टा लागतो.
कारण की इकडं या डोंगर साईडला इकडं रस्ता आहे, पण या डोंगर साईडला इकडं रस्ता नाही. कारण की इकडं जर गावात जायचं असेल ना तर रस्ता दुसऱ्या मार्गी आहे. रस्ता दुसऱ्या मार्गी आहे. तर आम्ही ऍक्च्युली पवन खाली उभा आहे, वर बघू शकता पवनचक्की आहे. तर सगळा नजारा हा बघू शकता तुम्ही. आणि खाली छोटे छोटे गाव आहेत, असे डोंगर आहेत. तर सो गाईज तुम्ही बघू शकता की माझ्या पाठीमागची भीत कसली आहे, तर कसली नाही, ही आहे तर पवनचक्कीची भीत आहे. तर कारण की मी पवनचक्कीच्या एकदम जवळ उभं राहिलो, कारण की ही पवनचक्कीची भीत आहे, बघू शकता ना तुम्ही. कारण की हे बघा वर पवनचक्की आहे, तरी भीत आहे. तर आम्ही डोंगराच्या खाली एवढं डोंगराच्या वर आलोय, कारण की डोंगराच्या वर आल्यानंतर ही आपल्याला भीत आहे. तर आम्ही इथे मस्तपैकी बसलो होतो बसलो होतो आणि तुम्ही आतमध्ये बघू शकता, आतमध्ये खूप आवाज येतोय, कारण की ते लॉकर लावलंय जेणेकरून कोणी आतमध्ये जाऊ नये, कारण की लॉक उघडत नाही आहे, नाही उघडत. तर आतमध्ये आवाज आवाजचा खतरनाक पैकी आवाज येतोय, कारण की या कंपनीची पवनचक्की आपल्याला आणि वर अशी पवनचक्की भेटते. तर आम्ही असं एकाच पवनचक्कीला थांबलोय, जेणेकरून आम्ही अशी एकाच पवनचक्कीत थांबलोय आणि बाकीच्या भरपूर पवनचक्की आहेत ए टू झेड, जेणेकरून. तर काही आमचा हा उद्देश होता की आम्ही इथं आलो कशासाठी, तर आम्ही जस्ट टाइमपास म्हणून आम्ही आलतो इथं, कारण की आमचं आम्ही बसलो इथं वगैरे आराम केला, कारण की सावली असल्यामुळे आम्ही आराम केला इथं, मी आणि माझा मित्र. आणि माझा मित्र काय करतो माहिती आहे का, ते बघा काय झाड उघड करतो ते बघा, कचरा उचला, ते कचरा उचला, थंडी वाजते, कारण की अक्षर इथं वाजले दुपारचे दोन वाजलेत आणि थंडी तर लय खूप सारी थंडी आहे, त्याच्यामुळे तो जाळ करतोय. बघू त्याचा पण आणि बाकीचा नजारा जर बघितला ना तुम्ही तर बाकीचा नजारा अशा प्रकारे, कारण की हा कोकण पट्टा आहे खालचा या साईडला. तर कोकण पट्टा असल्यामुळं कारण की या या डोंगराच्या अलीकडे इकडून रस्ता आहे, या साईडला रस्ता आहे आणि या साईडला रस्ता नाही. जर या साईडला जायचं असेल ना तर आपल्याला त्या मार्गी म्हणजे खूप लांबून या लागेल, कारण की त्या गावात जर उतरायचं असेल ना आपल्याला तर खूप लांबून यायला लागेल. आणि जसं त्या डोंगराच्या पलीकडे दिसतंय का, त्या डोंगराच्या पलीकडे भीमाशंकर गाव आहे, जेणेकरून लास्ट स्टॉप. कारण की रस्त्याचा शेवट अं, रस्त्याचा शेवट होतोय आपल्याला माहिती आहे, त्याच्यामुळे भीमाशंकर त्या साईडला आहे आणि मी आहे तर त्या भीतीच्या खाली, पवनचक्कीच्या खाली. तर बघू शकतो पवनचक्की कशी वर आहे माझ्या. हो हो. तर काहीच आमचा विचार चाललाय आता गाडी पार्किंग इथं ठेवली आम्ही, कारण की गाडीच्या खाली बघू शकतो तुम्ही डायरेक्ट ढाला नाही, ढाला म्हणजे खाली गेले की मरणार, विषयच नाही त्याच्यात. आणि हे दरवाजा उघड नाही, नाहीतर मी डायरेक्ट वर गेलो असतो चिक्कीपाशी. तर आपण नाही जाऊ शकत कारण आपण गाडी लावली इथं. तर आमचं म्हणणं काय माहिती आहे का, आम्ही आलो त्या साईडने खालून खालून वर आलो इकडून. हा रस्ता दिसतो का, हा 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 चढत जसं आम्ही या रस्त्याने वर आलो, सिटी इथं लावली आणि पहिली पवनचक्की आम्हाला दिसली, आम्ही थांबलोय. तर आम्हाला आता परत रिटर्न जायचंय या डोंगरावरून चढ चढ वरच्या डोंगरावरून चढत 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 चढत. तर आम्हाला जी ज्या लास्टची जी पवनचक्की दिसतील का, दिसत नाही इथून, तर मी तुम्हाला पुढे दाखवेल. तर त्या पवनचक्कीच्या खाली रस्ता लागेल आणि तिथून आम्ही खाली उतरणार. झाला आम्हाला तर हा रस्ता आहे, पण आम्ही आलोय तर न्यू ॲडव्हेंचर बघू आपण, कारण की डोंगर चढणं सोपंच गोष्ट नाही आहे, कारण की रस्ता अशा प्रकारे वळण दिसते का तशा. आणि जे करून तर माझ्या मित्राचं गाव ते डोंगर दिसत लास्टला, ते टोक, त्या टोकाच्या खाली तिथं. तर आम्ही कसं आलो या डोंगराच्या पायथ्याशी असं आलो. भाऊनी जाळासाठी जुगाड केलाय खतरनाक, आई शपथ खरंच, कारण की दुपारचे दोन वाजलेत आणि थंडी एवढी वाजती, थंडीसाठी जुगाड <laughs> रवी भाऊ करते, जेणेकरून तो पाठीमागच्या पण ब्लॉग मध्ये तुम्ही बघितला असेल. आणि खरंच यार असं वातावरण भेटत नाही कुठंच. <laughs> जाळ करतोय, ओय काय करतोय, शेकोटी वा बेटे. तुम्ही विचार करू शकता की दुपारचे दोन वाजले, दुपारचे दोन वाजता कोणी शेकोटी करताय काय? नाही करत. का? कारण थंडी खूप सारी आहे. तर वाटत नाही, कारण की इथं आल्या थंडी वाटतीये, कारण की उन्हात जरी उभं राहिलं ना तरी अंगात थंडी वाटतीये.
तर काय थंडी वाटणारच ना. तर गाईज, या पवनचक्की म्हणजे एक उ- अं, उत्सव काय माहिती आहे का? कारण की पवनचक्की घुमती ना, जेव्हा ती घुमती तेव्हा हिचं जे काय व्होल्टेज असेल ते काय असेल तर इथं स्टोरेज होतं. इथून आल्यानंतर ह्या खंबेच्या द्वारे, कारण की असे खूप प्रकारचे खंबे आहेत जेणेकरून अटॅचमेंट करत जातात. बघा तुम्ही, अटॅचमेंट करत जातात जेणेकरून इथल्या गाववाल्या लोकांना ऊर्जा निर्माण होते आणि ऊर्जा निर्माण झाल्यानंतर जी काही बिजली होती ती उत्पन्न होते. हा पवनचक्कीचा मार्ग आहे. तर फायनली आपल्या भाऊनी शेकोटी केली.
घेतली भाऊ एकदा.
आणि गाईज, ॲक्च्युली दुपारचे वाजले, किती वाजले रे? दोन तीन वाजले असतील. एक मिनिट, तुम्हाला टाइम सांगतोय.
तीन तीन झाले.
तर काही दुपारचे तीन वाजलेत तरी अजून सुद्धा थंडी वाजते. थंडीसाठी बघा भाऊनी शेकोटी केली.
त्यांचा.
हा, सेलिब्रेटिंग.